चाळीसगावात आमदार मंगेशदादा चव्हाण यांची बुलडोझर कारवाई. शहरातील पाटणादेवी रोड, आदित्य कॉलनी भागात असणाऱ्या अनधिकृत बांधकामाच्या ठिकाणी काही टवाळखोर मुले येणाऱ्या जाणाऱ्या महिलांची छेड काढत असल्याची तक्रार येत होत्या. याचा मोठा त्रास परिसरातील रहिवाशांना होता. आज सकाळी त्या भागातील महिलांनी आमदार मंगेशदादा चव्हाण यांच्या निवासस्थानी भेट घेऊन त्यांना होणाऱ्या त्रासाचे कथन केले. आदित्य कॉलनीमधील टवाळखोरांचा तो अड्डा पाडून टाकण्याची विनंती केली. विषयाचे गांभीर्य लक्षात घेत आमदार मंगेशदादा चव्हाण यांनी तत्काळ चाळीसगाव नगर परिषदेचे मुख्याधिकारी श्री सौरभ जोशी यांना फोन करून सदर बांधकाम पाडण्यात यावे असे कळवले व तत्काळ त्या ठिकाणाला भेट दिली. टवाळखोरांच्या अड्ड्याची पाहणी केली व अनधिकृत जागी जेसीबीने उद्ध्वस्त केल्या. मंगेशदादा चव्हाण यांच्या या धडाकेबाज बुलडोझर कारवाईमुळे परिसरातील महिलांनी व नागरिकांनी समाधान व्यक्त केले आहे. हाकेला धावून येत तत्काळ बंदोबस्त केल्याबद्दल परिसरातील नागरिकांच्या वतीने आमदार मंगेशदादा चव्हाण यांचा सत्कार करण्यात आला.